दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू जनी दासपाळू। तया अंतरी क्रोध संताप कैचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। श्री समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन सुरू आहे. मनाचे श्लोक, मनोबोध या माध्यमातून समर्थ मनाच्या इतक्या अंतरंगामध्ये आपल्याला घेऊन जात आहेत, आपण कल्पनाही केलेली नसते. खरं तर हे आपण जेव्हा एखादं साधन घेतो, म्हणजे एखादी गाडी घेतो, ती गाडी घेत असताना आपण किती छान विचार करतो ना की सगळ्या सुखसोयींनी ती असली पाहिजे, चांगली खेडेगावात पाहिजे असेल तर रफ टफ असली पाहिजे, शहरात असेल तर छान आलिशान असली पाहिजे. अशा आपल्या त्या आपल्या वाहनाबद्दलच्या, आपल्या एकूण घराबद्दलच्या, आपल्या एकूण सगळ्या अशा काही आपल्या कल्पना असतात. आणि या कल्पना आपण आपल्या वाहनासाठी, गाडीसाठी करत असतो की ती गाडी छान चालली पाहिजे, ती गाडी कुठे अडकळली नाही पाहिजे, त्या गाडीमध्ये आराम मिळाला पाहिजे, त्या गाडीमध्ये एक आनंद मिळाला पाहिजे. तसं मला असं वाटतं की ही देहरूपी गाडी आहे आणि या देहरूपी गाडीला हा मनरूपी चालक हा त्याच्यावरती बसलेला आहे. आणि तो काय करतोय की बुद्धीच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला घेऊन जातोय, ते शोधतोय. आणि चित्त जिथं शांत होईल, जिथं स्थिर होईल, जिथं आनंदमय होईल, अशा ठिकाणी आपल्याला समर्थ थांबायला सांगताय. पण आपली गाडी थांबतच नाही. आपली गाडी म्हणजे विना थांबा, नॉनस्टॉप. आता ते निघालेत ना गाड्या नॉनस्टॉपच्या. त्या नॉनस्टॉप गाडीमध्ये बघितलं तर चांगले सोय आहेत, बघितलं तर चांगला आपल्या धावत्या जीवनासाठी खूप आवश्यक आहे, हे जरी सगळं असलं तरीसुद्धा पूर्वीची जी लाल परी असायची की नाही, लाल डबा त्याला म्हणायचे, आता लाल परी म्हणतात तिला, लाल डब्याची गाडी, की ज्या गाडीतून मी ABP माझाचं सर्व शूटिंग केलं, तिथे रेकॉर्डिंगला जायचो, त्यावेळेचा त्या प्रवासामध्ये जितका आनंद मिळतो, आजही मिळतो, आजही ते आहे. पण त्या गाडीमध्ये कसं असायचं की आजूबाजूचे लोक, त्यांची ओळख व्हायची, परिचय छान व्हायचा, मनोगत एकमेकाची एकमेकाला कळायची आणि त्याच्यामध्ये ना एक प्रकारची एक माणुसकी पाहायला मिळायची. ती माणुसकी अशी असायची की एखादा वयोवृद्ध आहे, एखादा आजारी आहे, एखादा थकलेला आहे, एखादा किंवा एखादं लहान मुलं आहे आणि ती माता कडेवरती घेऊन त्या लाल परीमध्ये उभी आहे, तर लगेच पटकन शेजारचा माणूस उठायचा आणि त्यांना बसायला जागा द्यायचा.
हे मी पाहायचो आणि इतका आनंद व्हायचा ना की खरं जुनं ते सोनं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. आता ह्या नवीन गाड्यामध्ये आलिशान ऐशाराम मिळाला खरा, पण माणुसकी मात्र दूर झाली. कोणी उभं असलं तर कोणी म्हणत नाही इथे बसा म्हणून, कोणी म्हणत नाही आपल्याला इथे तुम्हाला जागा देऊ. कुठे जर थांबायची वेळ आली तर थांबलं जात नाही. म्हणजे या सगळ्या सुखसोयीबरोबर, आलिशानतेबरोबर किंवा या सगळ्या मनोरंजनाबरोबर ज्या आपण आपल्या जिव्हाळ्याचे विषय काही आपले निघून गेलेले आहेत. हे का सांगितलं की ही देहरूपी गाडी जी आहे ना, ही माझ्या दृष्टीनं लाल परी आहे, तो लाल डबा आहे आणि त्याच्यामध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे, माया आहे, अगत्य आहे. आणि या गाडीला समर्थ असे एक एक श्लोक सांगत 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 पुढे नेत आहे. तो मनरूपी चालक बसवलाय त्या गाडीवरती, मध्येच तो हॉर्न वाजवतोय, मध्येच कुठेतरी एखाद्या पूर्वी असं आताही आहे ते की हात दाखवा आणि गाडी थांबवा, तसं त्या गाडीचं व्हायचं. आता किती छान कल्पना होती ती. एखादा अडचणीत आहे, एखादा आजारी आहे, एखाद्याला तात्काळ कुठेतरी वैद्यकीय उपचारांची गरज आहे, अशा वेळेला जर अशा मोठमोठ्या गाड्या, आलिशान गाड्या जर थांबल्या नाहीत तर काय त्या आलिशानतेचा उपयोग आहे. ही गाडी पूर्वी थांबायची, ही सुद्धा गाडी थांबते. ही नरदेहरूपी गाडी आहे ना, ही थांबते आणि ते थांबणं खूप आवश्यक असतं. हे चिंतन अशासाठी सांगितलं की या लालपरीच्या लाल डब्याच्या या नरदेहरूपी गाडीला मनरूपी चालकाला तिथे बसवलेला आहे आणि तो मध्येच त्यांनी कुठला दुसरा दुसरा कुठलाही हॉर्न वाजवायचा नाहीये. श्रीराम जय राम जय जय राम आणि जय जय रघुवीर समर्थाचा हॉर्न त्याची वाजवायचा आहे. बुद्धीला विचारत विचारत पुढे एक एक स्थान बघत बघत पुढे जायचं आहे आणि चित्त जिथं शांत होईल, जिथं स्थिर होईल, जिथं आनंद देईल अशा ठिकाणी त्याला थांबायचं आहे. ते चिंतन आपलं सुरू आहे. ही प्रस्तावना अशासाठी केली की जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा असं जेव्हा समर्थ म्हणतात, त्या सर्वोत्तमाच्या दासाच्या वर्णनामध्ये समर्थांनी या श्लोकामध्ये कमाल केली आहे. ते असं म्हणतात, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू. बघा बरं, तो दीन अनाथांसाठी तो दयाळू आहे, कृपाळू आहे, भक्तवत्सल आहे, प्रेमळ आहे, ही सगळी लक्षणं त्याची आहेत. दिनाचा दयाळू, दिनासाठी तो दीन आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे. मनाचा मवाळू, मनानं अत्यंत तो साधा आहे, अतिशय सालस आहे, अतिशय प्रेमळ आहे, अतिशय भावूक आहे.
दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू आहे तो, स्नेह आहे त्याच्याजवळ, अगत्य आहे, प्रेम आहे आणि कृपाळू आहे. कोण? ज्याला ही उपमा लावून घ्यायची तो, ज्याला उपमा समर्थ देतात तो, हे कधी विसरायचं नाहीये. ते पालोपत हे दुसऱ्या तिसऱ्याचं कुणाचं वर्णन नाहीये. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा कसा असावा याचं वर्णन चाललंय. न स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा. मग दिनाचा दयाळू मनाचा मवाळू हे सांगत असताना स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू म्हणजे याचा अर्थ असा की समाजामध्ये काम करत असताना दासाचं दास्यत्व ठेवून, भक्ताचं भक्तपण ठेवून, सेवकाचं सेवकत्व ठेवून जो समाजामध्ये समाजाची सेवा करतो, समाजासाठी वावरतो, समाजासाठी सर्वस्व अर्पण करतो, समाजासाठी आपली कुठेही आपली बाजू, आपल्या स्वतःचं अस्तित्व सुद्धा शिल्लक ठेवत नाही, असा जो कोणी असतो ना तो सर्वोत्तमाचा दास असतो. असं उगीच नाही सांगितलेलं. त्या सर्वोत्तमाच्या दासाची वर्णनं चाललेली आहेत. स्नेहाळू कृपाळू जनी दासपाळू. आता हे नुसतं वरवर असून चालणार नाही, किंवा हे ती उपमा लावून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे दास कसा असावा, सर्वोत्तमाचा दास मी आहे हे लोकांना पटवून देण्यासाठी असं वागायचं नाहीये. ते मुळातच असलं पाहिजे, अंतरंगातच हे असलं पाहिजे, तो स्वभाव झालेला असला पाहिजे. बघा, आपण काही काही गोष्टी आहे ना, आपण काही गोष्टी अशा करायला जातो खरं, पण तो आपला स्वभाव नसतो. ते आपल्या मनामध्ये एक असतं. जसं ते म्हटलंय ना की पोटात एक आणि ओठावर एक असं असतं की नाही, ते खरं तर हीनविवेकाचं लक्षण आहे, ते चांगलं नाही आहे साधकाचं लक्षणामध्ये. पण स्नेहाळू कृपाळू जनीदास पाळू ही पदवी नाहीये किंवा हे ब्रीद लावून घ्यायचं नाहीये, तर ते अंतरंगामध्ये मुळातच असायला पाहिजे. स्वभावातील सज्जनपणा, स्वभावातील सद्गुण, स्वभावातील चांगली वर्तणूक, स्वभावातील चांगला गुणधर्म, स्वभावातील चांगली वृत्ती, स्वभावातील चांगला स्वभाव आणि स्वभावातील आपलेपणाचा असलेला भाव हा मुळातच स्वभाव म्हणूनच असला पाहिजे आणि तोच सर्वोत्तमाचा दास होऊ शकतो. मला माझ्या यूट्यूबच्या प्रेक्षकांनी काही प्रश्न विचारलेले असतात, काही प्रश्न ते विचारतात आणि मी त्याची उत्तरं त्यांना व्यक्तिगत देण्यापेक्षा या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना मी देत असतो की सर्वोत्तमाच्या दासाच्या परीक्षेला बसायचं, ती परीक्षा देण्याचा विषय नाही आहे.
प्रशस्तीपत्रक घेण्याचा विषय नाहीये, कोणाच्या हस्ते मिळाला तो विषय तर अजिबातच नाहीये. तर हे प्रशस्तीपत्रक मला माझ्याकडूनच मला घ्यायचंय. आपण कसे आहोत हे आपल्याला दुसरं कोणी सांगण्याची गरज नसते. आपण कसे आहोत हे आपल्या आपल्याला चांगलं माहिती असतं. म्हणून ते भक्ताची लक्षणं, साधकाची लक्षणं, उपासकाची लक्षणं, त्या सर्वोत्तमाच्या दासाची लक्षणं माझ्यामध्ये यावीत, मला त्याप्रमाणे माझ्यामध्ये अंतरंगात ते असावीत, म्हणून समर्थ ही लक्षणं आपल्याला सांगत आहेत. अशा प्रकारच्या या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, अशा लक्षणांनी युक्त असलेला तोच सर्वोत्तमाचा दास होऊ शकतो.